तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाआधी सरकारचा चहापान कार्यक्रम होतोय. फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्री चहापानला उपस्थित आहे. चहापान कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार घातलेला आहे, मात्र Mahayuti चे नेते चहापानला उपस्थित आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. फडणवीससह दोन्ही उपमुख्यमंत्री चहापानला उपस्थित आहेत. चहापान कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार घातलेला आहे, मात्र यावेळी सगळे नेते चहापान कार्यक्रमात आलेले आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाआधी सरकारचा चहापान कार्यक्रम होतो. या कार्यक्रमासाठी सगळे नेते इथं उपस्थित झालेले आहेत, मात्र विरोधकांनी या चहापान कार्यक्रमावर बहिष्कार घातल्याचं कळतं आहे. फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्री चहापानाला उपस्थित आहे. चहापान कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार घातलेला आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. अर्थसंकल्पीय अधिवेशनाआधी चहापानाचा हा कार्यक्रम होतो सरकारचा आणि याच कार्यक्रमाला विरोधकांनी बहिष्कार घातलेला आहे. Mahayuti चे सगळेच नेते चहापान कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. अर्थसंकल्प अधिवेशनाआधी सरकारचा हा कार्यक्रम होतो.